नमस्कार, माझे नाव अर्जुन दत्तात्रय अमृतराव, इयत्ता दहावी, वय वर्ष सोळा. माझ्या शाळेचे नाव महर्षी विठ्ठलरामजी शिंदे हायस्कूल, तुळजापूर. आजचा माझा वक्तृत्व ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे गड किल्ल्यांचे संवर्धन ही काळाची गरज. पाणी देणाऱ्या आकाशमाईला, पाणी देणाऱ्या आकाशमाईला आणि मातीचं सोनं करणाऱ्या काळ्या आईला शतशः नमन आणि मानाचा मुजरा. कायद्याच्या धड्यात, कायद्याच्या धड्यात आणि दिव्याच्या उजेडात इतिहास निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्त्रियांच्या शिक्षणात, स्त्रियांच्या शिक्षणात आणि भाकरीच्या कणाकणात इतिहास निर्माण करणाऱ्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. तेजाच्या रुळावर, तेजाच्या रुळावर आणि ज्ञानाच्या बळावर इतिहास निर्माण करणारे स्वामी विवेकानंद. आणि स्मरणीय कर्तृत्व आपले, स्मरणीय कर्तृत्व आपले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा. स्मरणीय कर्तृत्व आपले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा. तयाच्या चरणी झुकवी तो माता, छत्रपती शिवाजी राजे भोसले, तयाच्या चरणी झुकवी तो माता. भारत देशामध्ये पहिली लोकशाही सत्ता, स्वतंत्रता ही छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली. शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या मावळ्यांच्या रक्ताघामाने उभं केलेल्या या स्वराज्याचा प्रत्येक गडकोट त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सांभाळला. पण आज पण आज आपल्याला या गडकोटांचे संवर्धन ही काळाची गरज आहे. Promotion of fort. आजच्या विज्ञान आणि तांत्रिक युगामध्ये भारत देशातल्या मनुष्यानं आपली संस्कृती विसरत चाललेली आहे. अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून या राजकीय पुढाऱ्यांनी, या राजकीय नेत्यांनी आपली भारतीय संस्कृती, गड किल्ल्यांची संस्कृती या सर्वांकडे दुर्लक्ष केलं. आज आपण जिकडे तिकडे बघत असतो, तरुण युवक युवती युगल तरुण युवक युवती युगलाच्या माध्यमातून गड किल्ल्यांवर जातात आणि त्या ठिकाणी गड किल्ल्यांच्या बुरुजांवर स्वतःची नावं काढतात, तटबंदींवर स्वतःची नावे काढतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षापासून ते पन्नासाव्या वर्षीपर्यंत तीनशे चोपन्न किल्ले महाराष्ट्र राज्यामध्ये उभा केले, सबंध हिंदुस्थानामध्ये उभा केले. पण एकाही गड किल्ल्याला स्वतःचे नाव दिले नाही. ना छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचे नाव दिले, कोणत्याच छत्रपतीने स्वतःचे नाव दिले नाही. मग जरा विचार करा, आपण एवढे मूर्खपणे का वागतो? आपले नाव स्वतःच्या तटबंदीवर, गडकिल्ल्यांच्या बुरुजावर का लिहितो? कोणता अधिकार आहे आपल्याला त्याच्यावर नाव लिहिण्याचा? म्हणून छत्रपती शिवाजी, अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या रक्ताघामाने, ज्यांनी स्वतःचं रक्त या स्वराज्यासाठी अभिषेक कर अभिषेकच्या मार्फत दिलं, त्या शिवाजी महाराजांच्या गडकोटावर आपण नावं काढावे. अरे ज्या आऊसाहेबांनी प्रत्येक गडकोटाला आपल्या मुलासारखा सांभाळलं, शिवाजी महाराज जर प्रत्येक गडकोटाला आपला सवंगडी सहकारी म्हणत, शिवाजी महाराजांना सह्याद्रीची ओळख करून देणारे त्यांचे गुरु म्हणजे वीरबाजी पासलकर. या ही सर्व आपली मराठी संस्कृती, गडकोला गडकिल्ल्यांची संस्कृती आज नामशेष व्हायच्या तयारीमध्ये आहे. जर ती नामशेष होऊ द्यायची नसेल, नामशेष करायची नसेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर माझ्या भवानी मातेची होईल, तलवार झालो तर माझ्या भवानी मातेची होईल. आणि पुन्हा मनुष्य म्हणून कदाचित जन्माला आलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून जन्माला येईल. काही काही युवक युवती ट्रेकर ट्रेकिंगच्या नावाखाली गड किल्ल्यांवरती जातात आणि काय करतात? दारू पितात, नाचगाणे करतात. अरे एकतीस डिसेंबरला तर या भाडकाऊंची अक्कल शेण खायला जाते. शिवाजी महाराजांच्या गड गडावर दारूचे नाचगाण्याचे कार्यक्रम करावे त्यांनी. ट्रेकिंग पॉइंट जवळचे गड किल्ले, शहरालगतचे गड किल्ले, उदाहरणार्थ प्रबळगड, दौलताबादचा किल्ला, त्यानंतर अजिंक्यतारा, पन्हाळगड, सिंहगड यासारख्या किल्ल्यांवर तर दरोडेखोर, प्रेम प्रकरण, लोटमारी या सर्वांचं प्रमाण जास्त आहे. हे वेळीच थांबायला हवं, त्यावर पायबंद सरकारने घातलाच पाहिजे आणि ते थांबलंच पाहिजे. यासाठी सर्व उपाय सरकारने केले पाहिजे. आणि त्यासाठी संवर्धनासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? तर गडावर जायचं असेल तर आपण एक थैली घेऊन गेलं पाहिजे. गडावरचा सर्व कचरा त्या थैलीमध्ये घातला पाहिजे. थैली घेऊन गडाच्या पायथ्याशी येणाऱ्या कचरा कुंडीत टाकलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये किल्ल्यावर जाताना थोडे बी बियाणे घेऊन गेलं पाहिजे. तिथल्या मातीमध्ये बी बियाणे टाकले पाहिजेत आणि मग त्यानंतर सर्व गड किल्ल्यांवर झाडे चांगली यायला हवीत. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, तरच गडाचे संवर्धन होईल. अरे कोंढाण्यासाठी तानाजी गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला आणि खिंडीसाठी बाजी समोर आला आणि स्वराज्य रक्षणासाठी संभाजी झाला, तरच या सर्वांच्या बलिदानाचं सार्थक होईल. म्हणून मी जाता जाता एवढंच सुचवतो, माथे पर भगवा, माथे पर भगवा ये अच्छा नहीं लगता, कर्तृत्व पे और वक्तृत्व पे भगवा अच्छा लगता है, कर्तृत्व पे और वक्तृत्व पे भगवा अच्छा लगता है. इतना एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.